श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, मनातली काळजी आणि तुझ्या तनातले दुःख दूर करणारा हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला माझा संदेश जर तुझ्यापर्यंत आला आहे तर स्वतःला भाग्यशाली मान, कारण मी तुझी निवड आता मोठ्या विजयासाठी करत आहे. बाळा, तुम्ही खूप काही काळापासून ते दुःख सहन केले आहे. ते खूप काही इतके सहन करावे लागले आहे की तुमचा विश्वास आता देवावरून कमी होण्यासाठी सुरुवात झाली आहे. म्हणूनच मी आज तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला ते आशीर्वाद आणि ते आनंदाचे क्षण देऊन तुमचा विश्वास पुन्हा परत दृढ करू इच्छितो. देवांवरचा विश्वास कधीही कमी होऊ देऊ नका, कारण देव तुमचे करता करविता आहेत. तुम्ही जर या क्षणाला या दैवी ऊर्जेने भरलेल्या संदेशाला ऐकत आहात तर तुम्ही स्वतःला भाग्यशाली माना आणि तुमच्या चिंता दूर करणारा पवित्र संदेश तुम्ही प्राप्त केला आहे याचा आनंद ठेवा. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, माझे बोल तेच ऐकू शकतात ज्यावर माझी विशेष प्रीती आहे. त्यांच्यात तो संयम आणि तो धीर मीच त्यांना देऊन या संदेशांना ऐकण्याचे त्यांच्यात खूप काही मनापासून इच्छा निर्माण करतो, कारण या संदेशातून मी त्यांना काहीतरी संकेत देऊ इच्छितो जे त्यांच्या आयुष्यातील ते सुखद अनुभव येणार आहेत, ते सुख येणार आहे याचे आनंद त्यांच्या मनाला प्राप्त व्हावे अशी माझी इच्छा आहे आणि तुम्ही हे ऐकावे अशी मी तुम्हाला आज्ञा करतो. बाळा, माझ्यापासून दूर जाण्याचा प्रयत्न करू नकोस. थोडा वेळ या संदेशाला ऐकून घे, कारण जर तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकलास तर मी तुझे दुःखाचे रूपांतर सुखात करेन, तुला आनंदाचे क्षण देईल आणि तुझे जीवन समृद्ध आणि आनंदी करेल.
बाळा, मला माहीत आहे तुला असलेली काळजी, तुला असलेले दुःख आणि तू सहन केलेले त्रास मी स्वतः पाहिले आहेत. पण देव कधीही तुमच्यापासून दूर नव्हता आणि वेगळा देखील नाही. तुम्ही ज्या क्षणाला देवाची प्रार्थना केली आहे, देवाजवळ ते मागितले आहे, त्या त्या क्षणाला देवांनी तुमची प्रार्थना ऐकून तुम्हाला ते आशीर्वाद दिले आहे. कित्येकदा तुम्ही पाहिले आहे की तुम्ही कित्येक संकटातून अलगदपणे बाहेर आला आहात. कितीही कठीण वेळेत तुम्ही जेव्हा देवाला हाका मारल्या आहेत तेव्हा तेव्हा देव तुमच्या पाठीशी उभा राहून तुम्हाला ते सहयोग देत आहे, ज्यामुळे तुमचे जीवन समृद्ध बनत आहे. जर तुम्ही या क्षणाला देखील माझ्याकडे काही प्रार्थनापूर्वक मागत असाल तर तुम्हाला ते निश्चितच प्राप्त होईल. येणारे 48 तास तुमच्यासाठी खूप काही मोठा आनंद देणारे आहे. तुमच्याकडे एक मोठी आनंदाची बातमी येत आहे, ज्यासाठी तुम्हाला आता काहीही कष्ट घ्यावे लागणार नाहीत, कारण पूर्वीच तुम्ही ते कष्ट केले आहेत, तुम्ही ते सर्व काही प्रयत्न केले आहेत. आता फक्त निश्चिंत राहा आणि येणारा आनंद तुमच्यासाठीच आणि तुमच्यासाठीच येत आहे. त्यावर तुमचे नाव कोरले आहे. देवानी तुमच्यासाठी मोठा विजय निश्चित केला आहे. जर तुम्ही या क्षणाला देखील तुमच्या विजयासाठी सज्ज असाल तर पुढील काही काळातच तुम्हाला तो विजय प्राप्त होण्याचा आनंद देखील प्राप्त होईल. तुम्ही जर या क्षणाला सज्ज असाल तर होय, तो आनंद मला हवा आहे असे टाईप करा. बाळा, माझा हा संदेश तुझ्या जीवनात आनंद, उत्साह, खूप काही प्रगती घेऊन आलेला पवित्र ऊर्जा आणि सकारात्मक देणारा आहे. तू जर या संदेशाला शेवटपर्यंत ऐकशील तर तुझ्या जीवनातून अगदी या क्षणापासून ते जे काही तुझ्यासाठी कडवट आहे, जे तुझ्यासाठी दुःखद आहे, जे तुझ्यासाठी सुखद नाही, ते सर्व काही निघून जाईल आणि तुझ्यासाठी ते आनंद, ते आनंद देणारे लोक आणि ते तुझे प्रेम देणारे नाते तुला प्राप्त होतील. विश्वास ठेव, तुमच्या जवळून मी ते काढून घेणार आहे ज्याची तुमच्यासाठी आता काहीही आवश्यकता नाही, जे तुमच्यासाठी कडवट झाले आहे, ते मग तुमचे नाते असो किंवा तुमचे एखादे कार्य असो, ते तुमच्याकडून काढून घेण्यात येणार आहे. त्याऐवजी तुम्हाला आता आनंदाचे क्षण आणि भरभराटीचा आशीर्वाद देवांकडून प्राप्त होण्याची वेळ जवळ येत आहे. या संदेशाला तेच ऐकू शकतील ज्यांच्यात माझी नामस्मरण करण्याची शक्ती आहे, जे माझे नामस्मरण नित्य करतात, जे मला पदोपदी स्मरण करून श्रद्धेने माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण होऊ इच्छितात, त्यांच्याजवळ हा संदेश जाईल. स्वामी म्हणतात, बाळा, चुकूनही या संदेशाला तेच दुर्लक्षित करतील ज्यांची माझ्यावर श्रद्धा नाही, भक्ती नाही. तेच हा संदेश अर्धवट ऐकतील, ज्यांच्या जीवनात ते प्रत्येक कार्य अर्धवट सोडत आहेत. पण तू माझा प्रिय बाळ आहेस. मला माहीत आहे की तू माझ्या ऊर्जेने, पवित्रतेने आणि माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण बाळ आहेस. तेव्हा तू हा संदेश किती श्रद्धेने मनपूर्वक ऐकत आहेस हे मला माहीत आहे. बाळा, तुला ज्यांची काळजी वाटत आहे ते तुझ्या कुटुंबातील सदस्य जे कोणी आहे त्याबद्दल काळजी करणे थांबव, कारण तुझा देव प्रत्येक ठिकाणी तुला आशीर्वादित करण्यासाठी या पवित्र संदेशाच्या माध्यमातून हे पवित्र बोल तुला सांगत आहे की काळजी करू नकोस, मी सतत तुझ्या पाठीशी उभा आहे. जर तुम्ही माझे नामस्मरण श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप करत असाल तर तुम्ही कुठलीही चिंता करू नका. मनात कुठलेही काहीही भय, भीती निर्माण झाली असेल तर मनातल्या शंकांना माझ्या चरणावर सोपवून निश्चिंत व्हा, कारण पुढील क्षणात देखील तुमच्यासाठी अद्भुत, आनंदित करणारे चमत्कारिक आशीर्वाद येण्याला वेळ लागणार नाही. माझे देवदूत तुमच्यासाठी ते आशीर्वाद घेऊन उभे आहेत. तुमचे पाऊल पुढे उचला, त्या मार्गावर चालत राहा, कारण त्या मार्गाला मी तुमच्यासाठी आनंदित बनवले आहे. त्या मार्गावर चालून तर बघा, तुम्हाला जे हवे आहे ते त्या मार्गात मिळेल. कारण माझे देवदूत तुमच्यासाठी ते सर्व काही आशीर्वाद घेऊन तुम्हाला मध्ये भेटणार आहेत. बाळा, ते आनंद, ते आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तुला देखील प्रयत्न करत पुढे चालावे लागेल. तुम्हाला ती उत्सुकता आहे, ते आनंदाचे क्षण बघायचे आहेत, तर तुम्ही पुढे चालत राहा, कारण तुम्हाला मिळणारे आनंद तुमच्या मार्गात आहेत. बाळा, हे जीवन अगदी सहज आणि सोपे होईल. देवावरचा विश्वास वाढवा, देवाजवळून दूर जाऊ नका. देव तुमच्यासाठी कल्याणकारी आशीर्वाद देत आहेत, ते मनपूर्वक स्वीकार करा. कधीही देवात आणि तुमच्यात कुठलाही पडदा ठेवू नका. मनातले जे काही आहे ते सर्व काही माझ्यासमोर सुस्पष्ट करा, कारण मी तुमचा देव आहे. तुमचे कल्याण, तुमचे हित मी जाणतो. तुमची प्रार्थना देखील ऐकतो. आज जर तुम्ही माझ्याकडे ती प्रार्थना करत आहात तर मी तुमच्यासाठी ते आशीर्वाद पाठवील. विश्वास ठेवा. लवकरच तुमचे जीवन सुख, समृद्धी आणि प्रगतीने परिपूर्ण होईल. तुम्हाला ती भरभराट देखील प्राप्त होईल. विश्वास ठेवा की तुमच्यासाठी मी कार्य करत आहे. माझे कार्य जरी तुम्हाला आज पडद्याआड दिसत नसेल तरीही ते पडद्याआड होत आहे. जर तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवला आणि माझा हात धरलात तर मी तुम्हाला कुठल्याही अंधारात जाऊ देणार नाही. तुमच्याजवळ असलेले ते कडवट नाते मी दूर करणार आहे. तुम्हाला आलेले ते वाईट अनुभव पुन्हा कधीही येणार नाही याची खात्री बाळगा, कारण देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. बाळा, माझ्या आशीर्वादाने तू परिपूर्ण बाळ आहेस. माझ्या विश्वासात तुला माझा प्रकाश प्राप्त होईल, जो दिव्य असेल, भव्य असेल. त्यात तुला कुठलीही कमतरता जाणवणार नाही. तुम्हीही शुद्ध अंतःकरणाने स्वामी भक्ती करत असाल, स्वामींचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी हे संदेश ऐकत असाल तर तुम्ही सौभाग्यशाली आहात. तुम्ही परम सौभाग्यशाली आहात, कारण स्वामीचा हा संदेश तेच ऐकू शकतात जे स्वामी प्रिय बाळ आहेत. स्वामींची दिव्य शक्ती सतत प्रवाहित होत आहे. तुमच्या इच्छा स्वामी पुढे प्रार्थनेद्वारे प्रगट करा आणि स्वामींना ती प्रार्थना करा.
तर तुमची प्रार्थना ऐकल्या जाईल. स्वामीदेव प्रत्येक भक्ताची प्रार्थना ऐकतात याचा अनुभव तुम्ही कित्येकदा घेतला असेल. माझा देव महान असे लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ जप करत राहा, कारण यामुळे तुमच्यातली ती शक्ती जागृत होते, नकारात्मक ऊर्जा दूर निघते आणि तुमचे कार्य सिद्ध होऊन तुम्हाला स्वामी आशीर्वाद प्रदान करतात. ज्यांनी ज्यांनी स्वामीचे अनुभव घेतले आहे त्यांनी होय म्हणून टाईप करा. स्वामी म्हणतात, बाळा, तुझी काळजी लवकरच दूर होईल, तुला सुखद अनुभव येतील. येणाऱ्या एका तासात तुला आनंदाची बातमी प्राप्त होणार आहे. विश्वासाने ज्यांनी कुणी हे माझे बोल ऐकले आहे त्यांना तो अनुभव लवकरच येईल. सुखी राहा, तुझे कल्याण होईल. स्वामी माऊली, मी तुमचं प्रिय बाळ अशी कमेंट करा. स्वामीदेव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुमच्याकडे आनंदी आनंद देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. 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 अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ.